डॉ. बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय एकता पुरस्कारानं विष्णू लोडम सन्मानित. मूर्तिजापूर येथील ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्थेचे सचिव समाजसेवक विष्णू लोडम यांची दिनांक 13 एप्रिल रोजी संकल्प चॅरिटेबल ट्रस्ट साहित्य परिषद हॉल, टिळक रोड, सदाशिवपेठ, Pune, महाराष्ट्राच्या वतीनं भंते हर्षवर्धन शक्की यांच्या प्रमुख उपस्थितीत विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय एकता पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याची दखल घेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचं औचित्य साधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समिती मूर्तिजापूरच्या वतीनं सुद्धा त्यांचा भावपूर्ण सत्कार करण्यात आला. यापूर्वी सुद्धा विष्णू लोडम यांना प्रबुद्ध रत्न अवॉर्ड, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं कोरोना योद्धा अवॉर्ड, दिल्ली येथे पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी फाउंडेशनच्या वतीनं सामाजिक पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं. विष्णू लोडम यांच्या पुढाकारातून ज्ञाननर्मदा बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं सुरू असलेल्या सामाजिक कार्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारक समिती मूर्तिजापूर यांच्या वतीनं पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्यात. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष आटोटे गुरुजी, भैयासाहेब तायडे, तालुकाध्यक्ष सुनील सदार, जिल्हा परिषद सदस्य संजय नाईक, बाळासाहेब खांडेकर, सुनील धंदर गुरुजी, सुहास खांडेकर, समाजसेवक रामेश्वर जामनीकर, रत्नरक्षित कांबळे, डॉक्टर विक्रम शर्मा, माजी नगराध्यक्ष द्वारकाप्रसाद दुबे, समाजसेवक संदीप जळमकर, कैलास महाजन, राम जोशी, माजी उपनगराध्यक्ष सुनील पवार, चंदन अग्रवाल, शेतकरी संघटनेचे गुलाबरावजी म्हसाये, सुरेश जोगळे, अरविंद तायडे, दीपक खंडारे, विलास वानखडे, दिनेश श्रीनिवास पदाधिकारी उपस्थित होते. विष्णू लोडम यांनी आपल्या यशाचं श्रेय नेहरू युवा मंडळाचे तालुकाध्यक्ष युवाश्री अनिल डायलकर, शिक्षक प्रकाश मोरे गुरुजी, काळे गुरुजी व साईराज मित्रमंडळ, happy women's club, Atal foundation शाखा मूर्तिजापूर यांना दिलं. सर्वांचे आभार मानले. सूर्या मराठी न्यूजसाठी विलास सावळे, मूर्तिजापूर, अकोला.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.